मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. इंडिया आघाडीची मुंबईमध्ये ज्या ताकदीची बैठक झाली आणि ज्या पद्धतीनं पी एम मोदींच्या हुकुमशाही विरोधात, अर्थात प्रत्येक राज्यांमध्ये जो छळ चालू आहे, जो छळ केला जातोय, त्या संदर्भात ज्या पद्धतीच्या भूमिका मांडल्या त्या या देशाला विचार करायला लावणारे आहेत. परंतु मला फक्त दोन तीन महत्त्वाचे मुद्दे वाटतायत म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतोय आणि याच विषयावर आपल्याला चर्चा करायची म्हणून सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गांभीर्याने काही मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची, ते मुद्दे या राज्यासाठी, देशासाठी आणि तुमच्या माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. ते मुद्दे काय आहेत? ते मुद्दे हे आहेत की भारतामध्ये असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, ज्या पद्धतीचं नेत्यांना छळलं जातंय, पक्ष फोडले जात आहेत आणि सगळ्यांना सुडानी एकत्र करून स्वतःच्या कळपात सगळ्यांना गुंडाळलं जातंय आणि या विरोधामध्ये राज्यातला आणि देशातला सर्वसामान्य माणूस मात्र, नागरिक मात्र प्रचंड संतप्त आहे आणि याच मुद्द्यावर ही सगळी विरोधी पक्षाची मंडळी एकवटलेली आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी जो उपस्थित केला की परिवारवादाच्या गप्पा हाणता, परिवारवादावर चर्चा करता, माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणलं की तुम्हाला मुंग्या झोंबतात आणि मग तुम्हीच लोक तुमच्याच घरातला एक सदस्य त्या ठिकाणी तुमच्या सोबत राहत नाही, उलट तुम्ही त्यांच्या सोबत राहत नाही किंवा तुमचाच परिवार पूर्ण होत नाही तो एक व्यक्ती लांब तुम्ही ठेवल्यामुळं. आणि मग आम्हाला अख्ख्या देशवासियांना शहाणपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जे सांगितलं जातंय, शिकवलं जातंय, बोललं जातंय, ते काय गरज आहे आम्हाला सांगायचं, हा माझा दुसरा मुद्दा होता. खरं तर आंबेडकर साहेबांनी फार मोठ्या मुद्द्यावर हात घातलेला आहे, परंतु जरी विषय पर्सनल असला, वैयक्तिक असला तरी ज्यावेळेस सार्वजनिक गोष्टींनी चर्चा केली जाते त्यावेळेस आपलेही रे रेफरन्स येत असतात. हे काय वेगळी गोष्ट नाही, परंतु प्रत्येक नेत्यांनी मांडलेला मुद्दा आणि तुम्ही ऐकलेली भाषणं, माझं स्पष्ट मत आहे की जरी काही मुद्दे वैयक्तिक असले तरी काही मुद्दे राज्याच्या, देशाच्या हिताचे आहेत, विचार करायला लावणारे आहेत आणि सगळे सत्सग विवेक बुद्धीनी विचारशील माणसं आहेत, ते सगळे ह्या सरकारच्या कदाचित अगेन्स्ट म्हणा किंवा त्या भूमिकेवर शंभर वेळेस विचार करतील की आपण त्यांच्यासोबत जायचं की नाही.
बघा, समाजकारण असो, राजकारण असो, केंद्रातलं असो किंवा राज्यातलं असो, राजकारण कुठलंही असू द्या, त्याला फुटीतुटीची किनार लावल्याशिवाय, फोडल्याशिवाय, कळपात घेतल्याशिवाय, गिळल्याशिवाय, एखाद्याचं चारित्र्य हनन केल्याशिवाय जर पुढाऱ्यांना त्यांचं राजकीय दुकान चालवता येत नसेल तर मग तुमची पण पाळंमुळं ही अशाच पद्धतीनं उखडून त्या ठिकाणी लोकांसमोर येतात. आणि तुमचं लाल भडक कंदमूळ ज्यावेळेस लोकांना दिसतं त्यावेळेस सगळं सगळ्यांना कळतं की सगळे पाण्यामध्ये आहेत आणि पाण्यामध्ये राहून पाण्याशी वैर करणं हे फार डेंजर काम आहे. तशी राजकीय सध्याची परिस्थिती आहे. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि चर्चा मला याच्यासाठी करायची आहे, ज्या ज्या मुद्द्यावर मुद्दा मांडला गेला तो म्हणजे शांतता, सामाजिक सलोखा, देशामध्ये जे अस्थिर वातावरण केलं जातंय, देशामध्ये जे सुडाचं राजकारण केलं जातंय, माणसा माणसातून माणसं तुटून चालली, विचारा विचारांमधून तुटून चालली, सगळ्यात महत्त्वाचं प्रबोधन केलेलं सगळं वाया गेलं. असं असेल तर मग किती अवघड आहे. आणि चौथा जो मला या तिन्हीपेक्षा महत्त्वाचा आणि गंभीर वाटला ते म्हणजे ईव्हीएम मशीन चोर आहे. ईव्हीएम मशीन मधून चोरी होते, चोरी केली जाते. बॅलेट पेपरकडे लक्ष द्या, तुम्ही दाबलेलं बटन हे तेच आहे का आणि त्याचीच प्रिंट झाली का नाही, तर त्या सगळ्यांचं काउंटिंग पण करा. पण आयोग असेल किंवा त्यांचे कर्मचारी असतील, हे सगळं करायला विरोध करतायत असं आज मी एका नेत्याच्या तोंडातून हा शब्द सगळा ऐकला. आणि मग हे सगळं जर मुद्दा खरा असेल, पटत असेल, राज्याच्या आणि तुमच्या माझ्या हिताचा असेल, तर मग कोण रा जी काही वेगळी वेगळी आंदोलनं आरक्षणाची किंवा इतर गोष्टी आहेत त्या सरकार बरोबर फोडतंय, बरोबर षडयंत्र करतंय, बरोबर सुडाचं राजकारण करतंय, या विरोधात सुद्धा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे एका बाजूला आरक्षण जरी महत्वाचं असलं, त्यांचा लढा जरी हे असला तरी दुसऱ्या बाजूला मात्र ईव्हीएम मशीन असेल, त्यांचे वय काही वैयक्तिक तिथले काम करायचे असतील किंवा जाणीवपूर्वक जे चुकीचं आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चाललंय त्याच्या विरोधात सुद्धा त्याच ताकदीनं काही गोष्टी, काही भूमिका मांडल्या गेल्या पाहिजेत. म्हणून मी आपल्या समोर आलो की बघा, हे सगळं आपल्या राज्यात, आपल्या देशात चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. मी आज दिवसभर बराच फिरलो आणि बरेच माझे मित्र, अरे काय आचारसंहिता लागली आता जरा कामाकडे लागा. तुम्हाला तिकीट मिळते का बघा, आज नाही मिळेल उद्या मिळेल, उद्या नाही परवा मिळेल. लोकसभेची हवा असेल तर विधानसभेला मागा, मा विधानसभेची लयच ही असेल तर लोकसभे आपलं खाली महानगरपालिकेला. पण लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं नोंदणी कुठंतरी झाली पाहिजे. तर तो असा व म्हणजे अवघड जागेचं त्याचं दुखणं होतं. त्याचा पक्ष फुटल्यामुळं अर्धे इकडे गेले, अर्धे इकडे गेले. निष्ठा कोणासोबत लावायची, कोणासोबत जोडायची किंवा काय करायचं? उद्या फुटलेलेच मतं मागायला आले मग आमच्यासाठी मग काम करा म्हणल्यावर स्वतःच्या स्वपक्षांना त्या ठिकाणी दगाफटका करायचा का? या आणि अशा सगळ्या विषयावर गांभीर्याने चर्चा झाल्यानंतर हे सगळं घडत असेल आणि मूळ मुद्दे मूळ विषय जर तसेच बाजूला राहत असेल तर थांबा. तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला विचार करायला लावणेच हेच सत्सग विवेक बुद्धीला चालना देणार आहे. तुम्ही आम्ही एकत्र आले, बोलले, चालले तरच काही गोष्टी पुढे जातील, अन्यथा अजिबात जाणार नाहीत. येर मागल्या माझ्यासारखं परिस्थिती होईल आणि नंतर तुमचा तिथं प्रश्न विचारून ज्यावेळेस वा भडे काढले जातात त्यावेळेस अत्यंत वाईट असतं. म्हणून मला म्हणायचं आहे, इंडिया आघाडीकडून मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, जेडीयू असेल किंवा सगळ्या नेत्यांची नावं घेत बसायची काही गरज नाही, पण ह्या सगळ्यांनी स्वतःच्या पक्षासाठी त्यांच्या ह्याच्यासाठी जर काहीतरी करून ठेवलं असेल तर थोडं त्यांचं आणि थोडं आमचं असं मिळून त्या ठिकाणी प्रोडक्ट तयार झालं पाहिजे असं वाटतं. लादण्यापेक्षा समजून सांगणं योग्य वाटत होतं, पण शत्रू बलाढ्य आहे, शत्रू बलवान आहे, शत्रू बळकट आहे, शत्रू सक्षम पण आहे आणि एकाच वेळेस ते दहावीस लोकांना सुद्धा कव्हर करू शकतात. पण हे सगळं आज देशभरात एकीसाठी घडतंय, हे फार जमेची महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही ज्या ठिकाणी असाल किंवा ज्या ठिकाणी काम करत असाल तिथून तुम्हाला पायाची भिंगरी करून रोज नवीन लोकांना संवाद संपर्क करून आपल्या प्रवाहात आणणं गरजेचं आहे, अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जास्तीत जास्त शेअर करा, पाठवा जास्तीत जास्त आपल्या लोकांना.